रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
तर त्यावेळेला पाच वर्ष भाजपबद्दल एकही शब्द न काढलेले शिवसेना किंवा राष्ट्रवादी ही हे तिकीट मागू लागले. भाजपच्या विरोधात रान उठवायचं काँग्रेसने, भाजपच्या विरोधात सातत्यानं लढा द्यायचा काँग्रेसने, भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आमच्या संस्था अडचणीत आणायच्या, भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आमच्या घरच्यांवर केसेस टाकून आमच्या घरच्यांना अटक करून तुरुंगात टाकायचा प्रयत्न करायचा, भाजपच्या विरोधात लढतो म्हणून आम्हाला सुद्धा वैयक्तिक त्रास, धमक्या, आमिष द्यायची. हा सगळा लढा उभा करायचा, झगडायचं काँग्रेसने. मात्र एकदा रान तयार झालं, वातावरण भाजपच्या पडण्याचं तयार झालं तर आयता कोणतरी उमेदवार उभा करायचा जो भाजपशीच सेटलमेंट करून बसलेला आहे. कुठनं आले पैलवान? पैलवान पहिला भाजपचा तिकिटाचा प्रयत्न करतो. तरुण पोरं मोबाईल बघतात, इंस्टाग्राम फेसबुक बघतात. त्या इंस्टाग्राम फेसबुकवर त्यांचं पहिलं चित्र होतं योगी आदित्यनाथ यांचं. त्यांच्या नावानं ते रोज प्रचार करायचे की उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं. एवढं प्रेम योगी आदित्यनाथ होतं तर त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन राजकारण करायला पाहिजे. भाजपने त्यांना तिकीट दिलं नाही, मग गेले वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागितलं. स्वतः जाहीर केलं की मला तिकीट मिळालं, मला तिकीट मिळालं. बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, त्यांना हे लक्षात आलं आणि त्यांनी म्हणलं नाही बाबा, तुझ्यात काहीतरी खोट दिसतो, तुला मी तिकीट देणार नाही. पुन्हा उडी मारली शिवसेनेत. आठ नऊ दिवस शिवसेनेत प्रवेश केला नाही तोवर त्याला शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी उमेदवारी जाहीर केली. नव्वद वर्ष आमचं घराणं काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलं आहे. काँग्रेस पक्षासाठी लढते, झगडते, या मतदारसंघासाठी लढतो, झगडतो.
मग आमचा पक्ष का लढला नाही हे आमच्या मनात खंत आहे. पक्षाचे नेते विश्वजित कदम साहेबांनी खूप परिश्रम घेतले. डॉक्टर विश्वजित कदमांसोबत विक्रमदादा सावंत यांनी सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर हेलपाटे मारले. पण या आघाडी धर्मामुळे आणि शिवसेनेच्या काहीतरी विचित्र मागण्यामुळे आपल्याला हे तिकीट गमवावं लागलं. आता वेळ आलेली आहे की आपलं अस्तित्व काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी जीवन ठेवायचं. हा लढा भाजपच्या विरोधी आहे. भाजपबद्दल नाराजी आहे. लोकांना भाजपला पाडायचं आहे, लोकांना संजय काका पाटलाला पाडायचं आहे, लोकांना फक्त समर्थ पर्याय पाहिजे होता आणि हा समर्थ पर्याय मिळू नये ह्यासाठी हे संजय काका प्रयत्न करत राहिले. आता बसल्या बसल्या मी मोबाईलवर काय बघत होतो तर त्यात संजय काकाचं एक भाषण आलं. म्हणजे तीस वर्ष तुम्ही सत्तेत होता, दहा वर्षापूर्वी त्याच्या त्यावेळी तुम्ही काय केलं, आता का मागताय, अन्याय कसा झाला? संजय काका गेले पंचवीस वर्ष सत्तेत स्वतः आहेत, स्वतः. त्यांचे वडील आजोबा नाहीत. त्याच्या आधी त्यांचे चुलते बारा वर्ष आमदार होते. पंचवीस वर्ष पहिला त्यांना महामंडळ मिळालं. आपल्या गावात सुद्धा मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ हे मराठा समाजासाठी काय स्थापन केलेली संस्था आहे. लाल दिव्याची गाडी त्याला मिळते, मंत्री कॅबिनेट मंत्री दर्जा आहे. हे पद त्यांना दोन हजार साली मिळालं. दोन हजार आठ साली आमदार झाले विधान परिषदेवर आणि दोन हजार चौदा पासून ते आता खासदार आहे. पंचवीस वर्ष सत्तेत राहून सुद्धा तुम्हाला सामान्यांची कामं करता आली नाहीत. तुम्ही कुठल्या आधारे मत मागता? ह्या जत तालुक्याला पाणी दोन हजार तेरा चौदा साली बिरनाच्या तलावात आणलेलं, त्यासाठी परिश्रम घेतले वसंतदादांपासून प्रतीक दादापर्यंत. वसंतदादांनी संकल्पना काढली. आता सांगितलं विठ्ठल दाजींच्या संकल्पनेतून, वसंतदादांच्या प्रयत्नातून पंच्याऐंशी शहाऐंशी ला ही योजना मंजूर झाली. तुमचं आमचं दुर्दैव की वसंतदादा लगेच दोन दिवसांनी राजीनामा दिले आणि दोन तीन वर्षांनी त्यांचं निधन झालं. नाहीतर नव्वदी तीस वर्षापूर्वी आपल्याला पाणी मिळालं. ही राज्य शासनाची योजना होती. राज्य शासन ह्याला पैसे वर करत नव्हतं म्हणून योजना रखडत राहिली. प्रतीक दादा मंत्री झाले आणि प्रतीक दादाने ही योजना केंद्र शासनाची योजना म्हणून वर केली. एआयबीबीची मान्यता मिळाली आणि हजारो कोटीचा निधी ह्या म्हैसाळ प्रकल्पाला मंजूर केला आणि पाणी बिरनाच्या तलावात जत तालुक्यात दहा बारा वर्षापूर्वी आणलं. दहा वर्ष हा खासदार काम करतोय. दहा वर्षात तुम्हाला फक्त बिरना तलावापासून तुम्हाला इथं पाणी आणायचंय. दहा वर्षात याला प्रामाणिकपणे पाणी आणता नाही नाही फक्त बारक्या बारक्या पाईपलाईन टाकतोय आणि मतं मागतोय. ह्या पाण्याने ताण भागत नाही, भागत नाही माणसाची, शेतीची ताण कशी भागणार?
हा खंड पडला आपल्या प्रगतीला दहा वर्ष बिनकामाचा खासदार निवडून देऊन. आता वेळ आले बदल करायची, पण षडयंत्र रचलं गेलं. मला थांबवायचा प्रयत्न झाला. मी पुढे नाही नाही येऊ म्हणून सगळे लोक एकत्र येऊन माझ्यावर डाव करू लागले. लोक म्हणले, विशाल तुझा अन्याय झाला. तुम्हाला सगळ्यांना वाटलं माझा अन्याय झाला. तुम्ही प्रत्येक जण माझ्या पाठीशी एवढं प्रेमाने राहता. वसंत दादा वारून आज पस्तीस वर्ष झाले. पस्तीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही अजूनही आमच्या घरावर प्रेम करा. पण मी लढणारा माणूस आहे. मला काहीतरी मिळावं म्हणून मी राजकारण करत नाही. हा वसंतदादांचा विचार जिवंत राहिला पाहिजे, हा काँग्रेस पक्षाचा विचार जिवंत राहिला पाहिजे, गावोगावी पोचलो पाहिजे, यासाठी आम्ही प्रामाणिकपणे मेहनत केली. मला म्हटले विधान परिषद घे, राज्यसभा घे, तुला पाहिजे ते घे, फक्त माघार घे. मी म्हणलो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.